दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी शक्ती प्रदर्शन करत नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार डॉक्टर हिनाताई गावित यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात एकूण सहा विधानसभा मतदारसंघ असून प्रत्येक तालुक्यातून प्रचंड प्रमाणात डॉक्टर हिनाताई गावित यांचे समर्थक त्या रॅलीमध्ये सामील झालेत. मागील दोन निवडणुकीत नंदुरबार नंतर सर्वाधिक मताधिक्य देणाऱ्या शिरपूर तालुक्यातूनही मोठ्या संख्येने समर्थक त्या रॅलीत सहभागी झालेत. धुळे जिल्हा भारतीय जनता पार्टी आदिवासी विकास आघाडीचे अध्यक्ष श्री जय जयवंत पाडवी यांनी आपली प्र प्रतिक्रिया व्यक्त केली. त्यांच्यासोबत सांग सांगवी मंडळ अध्यक्ष सत्तार पावरा, जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती कैलास पावरा, माजी सभापती वसंत पावरा, सांगवी गटाचे विद्यमान जिल्हा परिषद सदस्य योगेश बादल, सांगवी मंडळ उपाध्यक्ष भास्कर बोरसे, गजूभाऊ पाटील सोबतच इतर पदाधिकारी उपस्थित होते. नंदुरबारहून संपादक निलेश कुमार दुबे, सत्य न्यूज.
भारताचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी संपूर्ण भारत देशामध्ये अतिशय उत्साहाने आणि अतिशय जोमाने या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जात आहे. भारताला सुपर पॉवर बनवण्यासाठी भारताला अतिशय चांगल्या पद्धतीने संकल्प घेतलेला आहे मोदी साहेबांनी की येणार सत्तेचाळीस पर्यंत भारताला विकसित भारत करायचा असा संकल्प या ठिकाणी आदरणीय मोदी साहेबांनी घेतलेला आहे. आमचं मत विकासाला, मोदी साहेबांना मत म्हणजे आमचं मत हिनाताईंना मत, म्हणून आम्ही या ठिकाणी शिरपूरचे सगळे पदाधिकारी जमलेले आहेत. शिरपूरला गेल्या पंचवार्षिक मध्ये पन्नास हजाराचा लीड होता. या ठिकाणी आमचे नेते आदरणीय अमरीशभाई पटेल साहेब असतील, आमचे नेते आदरणीय आमदार काशीराम दादा असतील आणि संपूर्ण पदाधिकारी असेल, यावेळी शिरपूरमधून एक लाखाचं मताधिक्य या ठिकाणी शिरपूरमधून आम्ही देऊ असा विश्वास आम्ही या ठिकाणी देतो. धन्यवाद.
म्हणून आम्ही हिनाताईंसोबत म्हणून आम्ही हिनाताई म्हणून आम्ही हिनाताईंसोबत.
हिनाताई सोबत भारतीय जनता पार्टीचा.